नमस्कार, दिवाळी स्पेशलमध्ये आपण गोडाचे पदार्थ तर खूप सारे पाहिले, पण आज आपण पाहणार आहोत आपल्या सर्वांना आवडणारा कुरकुरीत खमंग असा भाजक्या पोह्यांचा चिवडा. आणि recipe तर एकदम सोपी आहे. अशा सोप्या recipe पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर इथे मी अर्धा किलो भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहे. तर हे पोहे आपल्याला व्यवस्थित असे चाळणीने चाळून घ्यायचे आहे. तर हे पोहे मी व्यवस्थित असे इथे चाळणीने चाळून घेतलेले आहे. तर हे पोहे थोडेसे कुरकुरीत होण्यासाठी हलकेसे भाजून घेणार आहे. पोहे जर पहिल्यांदाच व्यवस्थित कुरकुरीत असतील तर नाही भाजले तरी चालेल. तर इथे मी छोटी कढई घेतलेली आहे, त्यामुळे 3 ते 4 बॅचेसमध्ये मी मंद आचेवर 2 ते 3 मिनिट भाजून घेणार आहे. तुम्ही जर मोठी कढई घेतली तर 1 किंवा 2 बॅचेसमध्ये तुमचे व्यवस्थित असे पोहे भाजले जातील. पोहे भाजल्यानंतर एका ताटामध्ये मी हे काढून घेतलेले आहे. तर ह्या चिवड्यामध्ये आपण जे फुटाण्याची डाळ, त्यानंतर शेंगदाणे, खोबरे हे जे काही वापरणार आहे, इथे मी प्रमाण सांगितलेले आहे, परंतु इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फुटाण्याची डाळ, शेंगदाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता आणि चिवड्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी 50 ग्रॅम फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर फुटाण्याची डाळ तळायची फार गरज नसते, कारण की ती ऑलरेडी भाजलेलीच असते, त्यामुळे 1 मिनिट मंद आचेवर तळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. साधारणतः 2 ते 3 मिनिट लागतात मंद आचेवर कुरकुरीत हे शेंगदाणे भाजण्यासाठी. तर आपले शेंगदाणे इथे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. त्यानंतर इथे मी 50 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेले आहे, त्याचे व्यवस्थित असे काप करून घेतलेले आहेत आणि मंद आचेवर 2 मिनिट आपल्याला हे हलकासा रंग चेंज होईपर्यंत इथे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी 10 ते 12 बदाम घेतलेले आहे, हे आपल्याला मंद आचेवर 1 मिनिट व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तसेच इथे मी 15 ते 20 काजू घेतलेले आहेत. काजू हे आपल्याला मंद आचेवर 1 मिनिट तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी काही मनुके घेतलेले आहेत. मनुक्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मनुके आपल्याला हलकेसे इथे तळून घ्यायचे आहेत किंवा मनुके तळून नाही घेतले तसे ॲड केले तरीही चालतील. तर इथे मी लसूण, कढीपत्ता आणि हिरवी मिरची वापरणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरले तरीही चालतील. तर इथे मी लसूण पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. यातील पाण्याचा अंश पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे. त्यानंतर इथे मी काही कढीपत्ता ॲड केलेला आहे. कढीपत्ताही मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे कुरकुरीत करून घ्यायचा आहे. तसंच इथे मी काही हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे आता मी फोडणी तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी 1 ते 1.5 चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी तडतडेपर्यंत व्यवस्थित अशी आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 1 ते 1.5 चमचा जिरे ॲड केलेले आहे. तुम्हाला जर जिरे आवडत नसेल तर नाही ॲड केली तरी चालेल.
त्यानंतर इथे मी 1 मोठा चमचा मिरची पावडर, 1 चमचा हळद आणि 4 ते 5 चमचे चिवडा मसाला घेतलेला आहे. आणि या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे सुके मसाले ॲड करायचे आहे. जर गॅस चालूच ठेवला तर हे मसाले करपण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बंद करायचा आहे आणि गरम तेलामध्ये हे मसाले व्यवस्थित असे आपल्याला इथे परतून घ्यायचे आहेत. तर ह्या मसाल्यांमध्येच मी मीठ ॲड करणार आहे. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण हा मसाला पोह्यांमध्ये ॲड करतो त्यावेळेस मीठही एकदम व्यवस्थित असं सर्व पोह्यांना लागलं जातं. त्यानंतर काय करायचं आहे की आपण जे पोहे घेतलेले आहेत त्या पोह्यांमध्ये तळून घेतलेले सर्व पदार्थ ॲड करायचे आहेत. त्यानंतर आपण जी फोडणी तयार करून घेतलेली आहे तीही यामध्ये ॲड करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहेत. हा सर्व मसाला ह्या भाजक्या पोह्यांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे अशा पद्धतीने एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातानेच व्यवस्थित मिक्स होतं, हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की सर्व मसाला भाजक्या पोह्यांना व्यवस्थित असा लागला गेलेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 5 ते 6 चमचे पिठी साखर घेतलेली आहे आणि ती यामध्ये ॲड केलेली आहे. पिठी साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही घेतली तरी चालेल, पण पिठी साखरेमुळे खूप छान टेस्ट येते ह्या पोह्यांना किंवा ह्या चिवड्याला. पिठी साखर ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित पिठी साखर लागली गेली पाहिजे. अशा पद्धतीने हे आपल्याला साखर यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता एकदम कुरकुरीत खमंग असा भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. एकदम साधी सोपी recipe आहे. एकदा घरी नक्की ट्राय करून पाहू, मला कमेंट करून नक्की सांगा की चिवडा कसा तयार झालेला आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्व recipe इथे पाहायला मिळतील. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.